नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता या शेतकऱ्यांना बँक खात्यात जमा होणार. बांधवांनो, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. आता सर्व शेतकऱ्यांचे लक्ष नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेच्या हप्त्याकडे म्हणजे 6व्या हप्त्याकडे. महाराष्ट्रातील तब्बल 91,45,000 शेतकरी या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. या हप्त्यात प्रत्येक शेतकरी पात्र शेतकऱ्याला 2000 रुपये मिळणार आहेत. म्हणून या योजनेचे मुख्य उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी आर्थिक मदत करणे हा आहे. म्हणून सध्या सर्वांना प्रश्न पडला आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता जमा होईल, कधी जमा होईल? महाराष्ट्र सरकारने याबाबत अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही. मात्र आतापर्यंत हप्त्यांच्या वितरणाच्या वेळेनुसार लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल अशी शक्यता आहे. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना प्रभावीपणे राबवली जात आहे. आतापर्यंतच्या 5 हप्त्यांचे यशस्वी वितरण त्यांच्या प्रयत्नांमुळेच शक्य झाले आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल झाला आहे. बांधवांनो, 6 हप्त्याचे वितरण खालीलप्रमाणे होईल. बांधवांनो, महाराष्ट्र सरकारकडून अधिकृत अधिसूचना जाहीर केली जाईल. पात्र शेतकऱ्यांची यादी तयार केली जाईल. यादीचे शासकीय स्तरावर परीक्षण होईल. पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट हप्ता जमा केला जाईल. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल आणि तुमचा अर्ज आधीच मंजूर झाला असेल तर काळजी करण्याची गरज नाही. सरकारने निधी मंजूर केल्यानंतर तो तुमच्या खात्यात जमा केला जाईल. मानव शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीचे महत्त्व. मानव शेतकऱ्यांना मिळालेले 2000 रुपये त्यांच्यासाठी मोठा आधार आहे. महाराष्ट्रातील अनेक शेतकरी हवामान बदल, उत्पादन खर्च वाढ आणि बाजारातील अस्थिरतेमुळे अडचणीत असतात. म्हणून या योजनेमुळे शेतकऱ्यांना खते, बियाणे, औषधांसाठी मदत झाली आहे. शेतीच्या कामासाठी आर्थिक तरतूद, कर्जाचा बोजा कमी होण्यास मदत, शेतीसाठी नवीन तंत्रज्ञान अंमलबजावणी संधी. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी या निधीचा वापर करून शेतात सुधारणा केली आहे आणि उत्पन्न वाढीसाठी नव्या तंत्रज्ञानाचा अवलंब केला आहे. म्हणून 6व्या हप्त्यासाठी निधी वितरण करण्याचा शासन निर्णय राज्य सरकारच्या आर्थिक मंजुरीवर अवलंबून आहे. अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार अर्थात आणि अर्थ खात्याच्या मंजुरीनंतरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. बांधवांनो, महाराष्ट्रातील 91,45,000 शेतकरी या हप्त्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना लवकरच हा लाभ मिळण्याची शक्यता आहे. बांधवांनो, राज्य सरकार शेतकऱ्यासाठी सातत्याने नव्या कल्याणकारी योजना राबवत आहे. यामुळे ही मदत लवकरच मिळेल अशी अपेक्षा आहे. बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना ह्या आहेत की जर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थी असाल तर खालील सूचना लक्षात ठेवा. सूचना क्रमांक 1, तुमच्या खात्यात बँक खात्याची नियमितपणे तपासणी करा. जर तुमच्या खात्यात आधीचे हप्ते जमा झाले नसतील तर स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. तुमचे आधार कार्ड, बँक खाते आणि आवश्यक कागदपत्रे अद्ययावत ठेवा. कृषी विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर योजनेबद्दल माहिती मिळवा. चुकीच्या किंवा दिशाभूल करणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका. केवळ अधिकृत माहितीची ग्राह्य धरा. म्हणून PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दुहेरी लाभ. मानव महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेचा आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी सन्मान निधीचा महासन्मान निधी या योजनेचा लाभ मिळतो. बांधवांनो, या दोन्ही योजनामुळे शेतकऱ्यांना एकूण मिळणारी मदत PM किसान योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये 2000च्या 3 हप्त्यामध्ये आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत वर्षाला 9 ते 12,000 रुपये 5 ते 6 हप्त्यामध्ये, म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वर्षाला 15 ते 18,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत मिळते. बांधवांनो, शेवटचे दोन शब्द, शेतकरी समृद्धीसाठी सरकारचे प्रयत्न. बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाच्या योजनांपैकी एक योजना आहे आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी सातत्याने काम करत आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरच तुमच्या खात्यात 6व्या हप्त्याची रक्कम जमा होईल. जर तुमचे नावे लाभार्थी यादीत असतील आणि कागदपत्रे योग्य असतील तर तुम्हाला हा लाभ नक्कीच मिळेल. राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेऊन आपल्या शेतीचा विकास करा आणि आत्मनिर्भर बना. आधुनिक तंत्रज्ञान, नव्या शेती पद्धती आणि सरकारी योजनांच्या मदतीने महाराष्ट्रातील शेतकरी समृद्ध होत आहे. बांधवांनो, आपण या बदलाचा लाभ घ्या, या बदलाचा भाग बना आणि आपल्या शेतीत नवे मापदंड.